आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते 25 लक्ष रुपये कामातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत चाळीसगाव रोड ते भगीरथ पेट्रोल पंप, पेट्रोल पंप ते साजिद पेंटर पर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा 25 लक्ष रुपयाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक गॅरेज व रहिवासी घरे आहेत, परंतु सुमारे 50 वर्षापासून या भागात रस्ते नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन देखील भागातील रस्त्यांचे काम झाले नव्हते. त्यामुळे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे रस्ता व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले होते. त्याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी या भागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला व या कामाचा आज शुभारंभ करण्यात आला. या भागातील नागरिकांनी आपले प्रतिक्रिया व्यक्त करताना धुळे शहरातील संपूर्ण भागात रस्त्यांची कामे पाहता आम्हाला अपेक्षा होती की आमच्या देखील रस्त्यांचे काम आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या निधीतून होईल व त्याची पूर्तता आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केली. त्याचप्रमाणे त्यामुळे सदर आमदार डॉक्टर फारुख शाह यांचा येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला. तर येत्या काळात देखील आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू असे देखील वचन येथील भागातील नागरिकांनी आमदार शहा यांना दिले. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी आमदार फारुख शाह यांच्यासह सलीम शहा, माजी नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, प्यारेलाल पिंजारी, डॉक्टर बापूराव पवार, छोटू मच्छीवाले, निजाम सय्यद, आसिफ शहा मुल्ला, ॲडव्होकेट नदीम शहा, अनिस शहा, मुस्तफा शहा, अफसर शहा, अल्ताफ शहा, नासिर शहा, इस्राईल शहा, जहीर अन्सारी, शरीफ शेख, जैद अन्सारी, खालिद अन्सारी, हालिम शमसुद्दीन, अझहर सय्यद, माजिद पठाण, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, नईम शहा, फैसल अन्सारी, इरफान शेख, शीस मलिक, सौद अलाम, फिरोज शहा व भागातील शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
भागीरथ पेट्रोल पंप शेजारील रस्ता, या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्या कामासाठी या परिसरातील जे उद्योजक आहे त्यात प्रामुख्याने अख्तरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्राईल भाई शाह आणि या परिसराचे आमचे नगरसेवक आमिर पठाण या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी आज माझ्यासोबत आमचे बंधू सलीमभाई शाह, तसेच अनिसभाई शाह, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.